Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
कोच्ची येथे नवीन वर्षाच्या पर्वावर वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची पुण्यतिथी पालखी सोहळा संपन्न. राळेगाव तालुक्यातील कोच्ची येथे दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नवीन वर्षाच्या पर्वावर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा पालखी सोहळा संपन्न झाला. सकाळी ग्राम स्वच्छता करून रामधून व वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पालखीची गावातील श्री गुरुदेव सेवा भजन मंडळ कोच्ची, वारकरी भजन मंडळ कोची, संत जनाबाई महिला भजन मंडळ कोची, शारदा भजन मंडळ कोची या भजनी मंडळांनी कोची गावातील प्रमुख मार्गांनी टाळ मृदुंगाच्या निनादात भक्तिमय वातावरणात शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी गावातील महिलांनी आपापल्या घरासमोर रांगोळ्या काढून पालखीचे स्वागत केले होते. नंतर विठ्ठल रुक्मिणी देवस्थानच्या प्रांगणात महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कोच्ची गावातील महिला, पुरुष, युवक, युवती हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.
आज दिनांक एक एक दोन हजार पंचवीस नवीन वर्षाचा प्रारंभ. नवीन वर्षाच्या Updateइंडियाtvच्या सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण नवीन वर्षाच्या शुभ दिनी आज राळेगाव तालुक्यातील कोच्ची या गावी आलेलो आहे. या ठिकाणी वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त भव्य अशी गावात दिंडी सोहळा सोहळा याची आयोजित करण्याच्या संदर्भात या मंडळाचे कार्यकर्ते आहे समीरजी भेदुरकर आहे. समीर भाऊ, जय गुरुदेव. आपण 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 दरवर्षी हा सोहळा मोठ्या संख्येने साजरा करतात, नवीन वर्षाच्या पर्वावर साजरा करतात, त्याबद्दल आपण भाविक भक्तांना, गुरुदेव प्रेमींना असं काय संदेश देऊ इच्छिता?
जय गुरुदेव. सर्वप्रथम आपल्या माध्यमातून मी या जनतेला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देऊ शकतो. आणि गुरुदेव सेवा मंडळातर्फे दरवर्षी हा जो कार्यक्रम आहे थर्टी फर्स्ट आणि नवीन वर्ष, थर्टी फर्स्ट मध्ये हा दारू पिणे आणि एक उच्च नंगा नाच करणे त्या निमित्त म्हणजे तो नंगा नाच आम्ही बाजूला सारून गुरुदेव सेवा मंडळाच्या वतीने नवीन वर्षे सुरुवात हे भजन पूजन आणि संतांचे विचार या माध्यमातून आम्ही हा सोहळा साजरा करतो. आज ज- जवळजवळ मलाच या भजनामध्ये वीस पंचवीस वर्ष झालेले आहेत. त्याच्या अगोदरपासून सुद्धा याच दिनी हा सोहळा या ठिकाणी साजरा होत आहे.
म्हणजे असं यांचं असं म्हणणं आहे की नवयुवक आता जे व्यसनाधीन पिढी होत आहे, व्यसनाच्या अधीन गेलेले आहे, त्याला कुठेतरी एक बगल देण्यासाठी, एक चांगलं एक स्वप्न सुचत व्हासाठी आज या ठिकाणी यांनी आज गावकऱ्या वतीनं मोठ्या प्रमाणात चांगल्या तऱ्हेने योग्य असं दिंडी सोहळा करण्यात आलेला आहे. या ठिकाणी परत आपल्या या गावचे सरपंच सदस्य आहे, सॉरी सदस्य आहे. साहेब, तुम्ही या गावात मोठ्या तऱ्हेने चांगल्या तऱ्हेने आपण दिंडी सोहळा साजरा केलेला आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता थोडक्यात?
यापूर्वी गावामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज गुरुदेव सेवा भजन मंडळ गुरुदेव सेवा भजन मंडळाच्या माध्यमामधून दरवर्षाला कोच्ची येथे एकतीस एक जानेवारी नवीन वर्षाचे जे स्वागत राष्ट्रसंतांच्या पालखीने किंवा गावातून मिरवणूक काढून दरवर्षाला
साजरी केल्या जाते.
साजरी केल्या जाते व गावामधून रामधून निघून त्यानंतर गावातील सगळ्या जनतेला महाप्रसाद, स्वच्छता यासारखे असंख्य कार्यक्रम गुरुदेव सेवा मंडळाच्या वतीनं कोच्ची या गावामध्ये नवीन वर्षाच्या पर्वावर दरवर्षाला आयोजित केल्या जातात. तसेच महिन्यातून एक वेळ सुद्धा त्यांचे सदोदित भजन विठ्ठल मंदिरामध्ये होत असते. अशा प्रकारे गावातील जे छोटे बालक आहे, महिला आहे, सगळ्यांना गुरुदेवाचं जे आहे, गुरुदेवांनी जे एका भजनामधून म्हणलेलं आहे, कशाला रिकामा फिरतो गावच नाही का तीर्थ, हा उद्देश ठेवून भजन मंडळ सदोदित आपलं कार्य करत असते, जेणेकरून नवीन पिढी ही भविष्यासाठी चांगली घडावी व गावामध्ये शांतता, एकोपा, समानता रा वागा राहावी या दृष्टीने कार्य चालू आहे.
धन्यवाद. असं आपण बघतायत का जे छोटे मुलं आहे जे आपल्या जात आहे बघा, हा वादक घेऊन आहे जो आपला मृदंग वाजवलेला बालक पण या ठिकाणी आपला एक चांगला सुसंगत असं करत आहे. इतर व्यसनाच्या इतर हे करण्यापेक्षा एक गावात कुठे शांतता राहावी त्यासाठी एक मोठ्या प्रमाणात हे करत आहे. या संदर्भात या या संदर्भात गावातील एक सदस्य आहे सोसायटीचे किशोर भाऊ गोपले साहेब आहेत. आपण दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण संत राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा आपण दिंडी सोहळा या ठिकाणी साजरा करतात. याचा उद्देश नेमका आपला काय आहे? गावातील जनतेला आणि सर्व देश गुरुदेव प्रेमीला काय सांगू इच्छिता?
दरवर्षीप्रमाणे कोच्ची येथे गुरुदेव सेवा मंडळ कोच्ची यांच्या वतीने राष्ट्रसंतांची पुण्यतिथी होत असते. या पुण्यतिथीमध्ये सगळ्या गावाचा सहभाग असतो. एकच उद्देश आहे, या गावामध्ये सगळ्या लोकांचा एकोपा राहो, नवीन पिढींना या उद्देशाने यांना मंत्र द्यावा का या माध्यमातून बालकावर चांगल्या प्रकारचे संस्कार पडावे अशा पद्धतीचा उद्देश आहे. आणि सगळ्या गावातील स्वच्छता या ग्राम स्वच्छता वगैरे या निमित्तानं हे व्हा व्हावं एवढाच हा याचा उद्देश आहे.
ग्राम ग्राम स्वच्छता. अ, धन्यवाद. यांनी पण सांगितलं, आज जे जे ग्राम स्वच्छता अभियान किंवा एक दिंडी गुरुदेव तु- तुकडोजी महाराज दिंडीचे सोहळा साजरा होत आहे, या ठिकाणी कुठल्याही पार्टी भेद पक्षभेद नसून सर्व गावातील सामूहिक मंडळी या ठिकाणी आलेले आहेत आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने उत्साह साजरा करत आहे. जय गुरुदेव. आणि नवीन वर्षाच्या परत एकदा आपणा सर्व म- नागरिकांना, रसिकांना Updateइंडियाtv जिल्हा प्रतिनिधी याच्या हार्दिक शुभेच्छा.